नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता ई के वाय सीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि जवळपास अ, दोन महिने उलटून चाललेले आहेत की ई के वाय सी करा. शासनाने महिला व बाल विकास मा विभागामार्फत अ, पूर्णच जे पात्र लाभार्थी महिला आहेत यांना काय केलेलं आहे, सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही काय करायचे आहे, ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर पात्र आणि अपात्र लाभार्थ्याची काय करायची छाननी होणार आहे. अ, त्यामुळं मग अ, जवळपास दोन महिने उलटून गेलेले आहेत. काही जे महिला ई के वाय सीच्या बाकी आहेत अशा महिलांनी तात्काळ शेवटचे एक पंधरा दिवस काही ई के वाय सीचे बाकी असल्यामुळं अ, सर्वांनीच आपली ई के वाय सी काय करायची आहे, अ, करून घ्यायची आहे. कुणाची अडीअडचण असेल, कुणाचा आधारला मोबाईल लिंक नसेल, पतीचा वडिलाचा नसेल, पती हयात असतील नसतील, वडील नसतील, पती नसतील, तर मग यांनी संबंधित व्यक्तीचा आधार नंबर व्हेरीफाय करायचा आहे, हेही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अ, जवळपास आता शेवटचे पंधरा दिवस राहिल्यामुळं मग घाईगडबड करून काय करायची आहे, के वाय सी जनरेट करायची आहे. तुम्ही के वाय सी जर न केली तर तुमचे हप्ते कायमचे काय होणार आहेत, बंद राहणार आहेत. आणि त्यानंतर मग ई के वाय सीची तारीख वाढन का नाही वाढन हे काही सांगता येत नाही अद्याप, आणखीन तरी तशा काही हालचाली वगैरे नाहीत. हा. त्यामुळं मग हे राहिलेल्या टायमामध्ये तुम्ही काय करायची आहे, ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. अ, तर जे टाईम राहिलेला आहे एक आणखीन पंधरा दिवसाचा कालावधी आहे आणि तुम्ही पात्र असूनही काय होणार आहे तर अपात्र होणार आहे. तर कारण अ, ज्यांचे हप्ते वगैरे रोखले होते त्या लाडक्या बहिणींनी काय केलेली आहे, घाई गडबडीने के वाय सी केलेली आहे. मग त्यांची पात्रतेचे निकष वगैरे लावून ते पात्र झालेले आहे, त्यांना पाठीमागचा हप्ताही पंधराशेचा पडलेला आहे. ठीक आहे, हेही हप्ता तुम्हाला पडणार आहे विना के वाय सीचा, पण आता नंतरचा जो हप्ता आहे डिसेंबरमधला, तो हप्ता तुम्हाला के वाय सी न केल्यामुळं तुमचा रोखू शकतो, बंद होऊ शकतो. त्यामुळं मग तात्काळ तुम्ही काय करायची आहे, के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. के वाय सी जर तुम्ही नाही केली तर तुमचे हप्ते काय होऊ शकतात, थांबू शकतात. आणि शेवटचे एक पंधरा दिवस बाकी असल्यामुळं, अ, जे पा ज्यांनी त्या पात्र लाभार्थी जी महिला आहेत लाडक्या बहिणी, अ, त्यांनी जे दुर्लक्ष केलेलं आहे ई के वाय सीकडे, त्यांनी काय करायचे आहे, तात्काळ ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. अ, तुम्ही जर न केली तर काय होणार आहे, लाभ बंद होणार आहे. ज्यांचे पती वडील नसतील अशांनी सुद्धा काय करायचे आहे, अ, आपली संबंधित व्यक्ती जी आहे घरातील, अ, त्या व्यक्तीचा आधार नंबर टाकून, अ, व्हेरीफाय करून द्यायचं आहे, अ, पाठीमागं न राहता. कारण, अ, महिला व बालविकास विभागामार्फत लाडकी बहीण योजनेच्या साईटवर आणखी अद्याप काहीच बदल झालेला नाही, काहीच हालचाली नाहीत. हा. त्यामुळं मग, अ, शेवटचे तर पंधरा दिवस राहिलेले आहेत, असा सम-, अ, संभ्रम निर्माण झालेला आहे.
पात्र लाडक्या बहिणींच्या मनामध्ये. आणि मग नंतर मग जे थांबलेले असतील काही काय होणार आहे, आता बदल होणार आहे, चेंजेस होतील काहीतरी. आणि चेंजेस झाल्यानंतर मग आपल्याला काय करायची आहे, आपली ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. असे विविध प्रश्न मनामध्ये त्यांच्या उपस्थित राहिले होते. आणखीन पंधरा दिवसाचा कालावधी आहे, अद्याप आणखीनही काही साईटच्यामध्ये बदल झालेला नाही, काही बदलही दिसून आलेला नाही, काही हालचाली वगैरेही दिसत नाहीत. तसं काही पत्र लेखी अहवाल वगैरेही महिला व बालविकास विभागाचा काही दिसत नाही. पण वर्तमानपत्राच्या माध्यमातून म्हणा आहे का नाही, असं तोंडोतोंडी चर्चा वगैरे असं तर काय झालेलं आहे की संबंधित व्यक्तीचा आधार नंबर व्हेरीफाय केल्यानंतरही चालतो. त्यामुळं मग तुम्ही ही काय करा शकता, तुम्हाला एक ऑप्शन आहे की काय करायचं, संबंधित व्यक्तीचा तुमच्या घरातल्या कोणत्याही एका व्यक्तीचा आधार नंबर त्याच्यामध्ये काय करायचा आहे, व्हेरीफाय करून द्यायचा आहे. तुम्ही मग काय होणार आहे, ते लाभास पात्र होणार आहेत. कारण पात्र असूनही तुम्ही काय राहणार आहेत, वंचित राहणार आहेत. आणि वंचित राहिल्यामुळं मग तुमचा हप्ता बंद होईल. त्यामुळं मग हप्ता न बंद पडण्यासाठी ई के वाय सीची प्रक्रिया तुम्ही काय करायची आहे, जनरेट करायची आहे. येते काही दिवस, थोडे दिवस राहिलेले आहेत लास्टचे, आणि त्यामुळं मग तात्काळ आपली के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. कारण वा दि- पुढचे दिवस वाढतील का नाही वाढतील, वाढून देतील का नाही हे काही सांगता येत नाही, कारण ते पुढची पुढं राहिलं. पण सध्या तरी आणखीन त्याच्या वाढण्याच्या वगैरे काही हालचाली न दिसल्यामुळं जे राहिलेले असतील पात्र असूनही ज्यांचे हप्ते वगैरे थकलेले असतील, असं सर्वांनीच काय करायचं आहे, के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. आणि त्यामुळं येथे शेवटचे दिवस राहिलेले असल्याने आपल्याला आपण त्या ह्याच्यामध्ये वंचित न राहण्यासाठी, त्याचा लाभापासून दूर न राहण्यासाठी आपली काय करायची आहे, शासनाने के वाय सीची प्रक्रिया राबवलेली आहे, राबवत आहे. त्यामुळं मग आपण काय करायचे आहे, तात्काळ आपली के वाय सीची प्रक्रिया लवकरात लवकर ताबडतोब कशी प पूर्ण करता येईल हे पाहायचं आहे. धन्यवाद.